तर सगळ्यांना विनंती आहे, लवकर लवकर आपला लाईव्ह जॉईन करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर आपला लाईव्ह जॉईन करायचा आहे. पटापट पटापट सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर यायचं, लाईव्ह जॉईन करायचा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. चला, मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही, तुमचा महत्त्वाचा थोडा वेळ मला द्या. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. चला पटापट पटापट, सगळ्यांचं स्वागत आहे. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या. लाईक करा, कमेंट करा.
ते खरं झालंय सगळं.
या लवकर लवकर सगळ्यांनी. अजून तर आपल्या लाईव्हवर कोणी आलं नाही, तर मी वाट बघतो तुमच्या आपल्या लाईव्हमध्ये. पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या, लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. चला, अजून कोणी आलं नाही लाईव्हला. लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला, पटापट पटापट. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे लाईव्हमध्ये. सगळ्यांनी या लवकर लवकर. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. चला पटापट पटापट. सर्वांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचंय, लाईक कमेंट करायचे आहेत. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं. चला लवकर लवकर या.
कोण आहे रे बाहेर?
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला या, लाईक कमेंट करा.
दाद्या.
सगळ्यांनी पटापट पटापट या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा बरं.
काहीच कळालं नाही.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
नव्हती.
तू कसं करणार करते मला सांगा ना.
चला चला पटापट पटापट पटापट
ए ए ठेव ती छत्री.
वारू ये ना विडणे, वारू ये ना विडणे.
आला वाले पाय घेऊन.
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये.
अरे तू छत्री बंद काय?
दाद्या दाद्या छत्री बंद कर आणि ठेव. घरात वय.
नाही.
तुला याच्यामुळे मोबाईल देते मी.
अरे छत्री बंदच नाही केली.
तू घरात ये रे, बंद करते. ती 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 जरासं पडली आणि छत्री आणि मी बंद करते.
कांड्या पिंड्या टेम्पर ते सगळ्या वरून दाबावं लागतंय त्याला असं. चला पटापट पटापट सगळ्यांनी या लवकर लवकर लाईव्हला.
पडन मी पडन नीट उभा राह. तुला लय पोरासंग हिंडायचं येडं बाळ.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
तुला गरज नाही, तुम्हाला कोणालाच गरज नाही माझी. जाते मी बी आश्रममध्ये, आश्रममध्ये जाते.
हे गाणं बोलतो ना.
मस्त तिथं खायला प्यायला काम धंदे आहेत.
चला चला लवकर लवकर, 5 मिनिटं झाले अजून कोणीच आलं नाही लाईव्हला.
काय बघणार होते मी? राणी सावरगावची देवी.
वा राणी सावरगाव.
सगळ्यांनी लवकर लवकर या पटापट पटापट. ते बघ राणी सावरगाव येथील हेच आहे का? चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला या. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर या लाईव्ह वर पटापट पटापट. काय करा बाबा, कोणीच नाही बाबा लाईव्हला. कुठं गेली युट्यूब मंडळी सगळी?
माळेगाव खंडोबा मंदिर.
स्वागत आहे सगळ्यांचं, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर लाईक केलं, thank you. Comment box मध्ये या. क्यूट परी welcome आहे. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह मध्ये या, लाईक कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. शिशीहून खाली या सगळ्यांनी पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये.
माळेगाव आहे.
लय मोठी जत्रा असते त्या माळेगाव मध्ये, खेड्यापाड्याचे लय लोक येतात तिथं. चला चला पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
हे
सगळ्यांनी लवकर लवकर यायचं, लाईक कमेंट करायचे आहे. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर या. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा. चला आहे का कोणी लाईव्हला? चला पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे, लाईक करा, या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. चला चला, काय पाऊस यायलाय बाबा बाहेर, लय जोऱ्या जोऱ्यात पाऊस यायलाय बाबा.
हे लहान कुठं पाडलं?
झाली ना माळेगावची जत्रा? या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. लाईक करा पटापट. लाईव्ह कुठून पाहता सांगा लवकर लवकर सगळ्यांनी या पटापट पटापट लाईव्हला. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लय मोठी जत्रा भरती वाटते बाबा ती माळेगावची. चला पटापट पटापट या सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये.
सगळ्यांनी या लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा. तिला हाकल ते बघ, किल्ल्यावर बसले तिथं. चला चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. हा बर, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर. दहा त्याचा पाय अडकला काय बघ.
नाही.
मग सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला या, लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. पटापट पटापट या लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला यायचं, लाईक कमेंट करायचे आहेत.
माळेगावला मस्त आहे, माळेगाव प्रसिद्ध झालं.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर या, लाईक करा मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. पटापट लाईव्हला या, पटापट लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर, नुसतं शिशीवर बसू नका, लाईक करा, छान छान कमेंट करा. चला लवकर लवकर सगळ्यांनी या पटापट,
हे बघा एवढं मोठं होतंय. खेडे खेडेगाव आहे ना ते.
या लवकर लवकर सगळ्यांनी.
बघा किती भारी होतंय तिथं. मुंबई सारखं सेम
महाराष्ट्रात मोठी ती माळेगावची जत्रा, हा सगळ्यात मोठी, खंडोबाच्या जत्रापेक्षा पण ती मोठी जत्रा.
जत्रा. बापरे. हे काय त्याच्यानेच बोलू लागली साखरूबाई.
15 दिवस जत्रा राहते ती.
माळेगावला या म्हणू लागली त्याच्याने.
चला लवकर लवकर सगळ्यांनी या लाईव्हवर पटापट.
15 दिवस किती भारी वाटत असेल तिथं.
सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या पटापट पटापट. चला लवकर लवकर, कोणी आहे ना बाबा लाईव्हला, कुठे गेली?
ती गंगाची काळूबाई आहे. गंगाच्या काळूबाईचं मंदिर आहे.
या लवकर लवकर सगळ्यांचं,
काय आहे गावाला, तुमच्या गावाचं काय फेमस आहे?
सगळ्यांनी लाईक कमेंट करा.
गुंज मूर्ती टाकू का? बघते काय आहे. गुंज मूर्ती.
या लवकर लवकर,
तर मूर्ती आल्यात गणपतीच्या.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर लाईक कमेंट करा.
जालना ठेशर.
चला लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक कमेंट करा मित्रांनो, पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. चला पटापट पटापट पटापट
जालना ठेशर.
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये लाईक कमेंट करा. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
परत टाका आपण.
दीदी येणार नाही का? चला मग बाय. कोणी येणार नाही लाईव्हला, बाय.